सोलापुरातील नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगरात बेपत्ता तरुणाचा मृतदेह आढळला. याबाबत अधिक माहिती अशी की नई जिंदगी परिसरातील शोभादेवी नगर येथे काल पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या वेळेस एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. मोहसिन मुनाफ शेख, वय अडतीस, राहणार लक्ष्मीनगर, बिलाल मस्जिद जवळ असे मृत व्यक्तीचे नाव आहे. तो गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहसिन शेख हा बावीस सप्टेंबरपासून घरातून निघून गेला होता. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी त्याच्या घरातील व्यक्तीशी शेवटचे फोनवर बोलणे झाले. त्यानंतर त्याचा फोन स्विच ऑफ झाला आणि तो बेपत्ता झाला. नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण काल संध्याकाळी शोभादेवी नगर येथील एका मंदिरासमोर मोहसिन शेख यांचा मृतदेह आढळून आला. नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच एम I D C police ठाण्याचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. नातेवाईकांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची ओळख पटवली. पोलिसांनी शव ताब्यात घेत पोस्टमार्टमसाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवले असून पुढील तपास M I D C police ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी करत आहेत.